जर भाजपचं नेते आतापर्यंत वारंवार सांगत होते की भाजपचा DNA हा OBCचा आहे आणि जर भाजपचं सरकार जर OBCवर अन्याय करत असेल तर माझ्या या शहराध्यक्ष पदावर राहण्याचा माझा नैतिक अधिकार नसून मला हा राजीनामा द्यावा लागणार आहे.
मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारने अध्यादेश काढल्यानंतर ओबीसी समाजात किती नाराजी पसरली आहे त्याचं हे उदाहरण आहे. याचा फटका सत्ताधारी पक्षांना बसलाय.
गली गली में शोर है, eknath shinde चोर है.
या तिन्ही पक्षातील ओबीसी कार्यकर्ते नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे. जालना जिल्ह्यामधील परतूरमध्ये ओबीसी समाजाच्या वतीने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. त्यांच्या पुतळ्याचं दहनही करण्यात आलं. एवढंच नाही तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदांचे राजीनामे दिले.
मराठा समाजाला मराठा समाजाचे OBCकरण झालेले आहे आणि आतापर्यंत सर्व पक्षांनी, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी हे वारंवार सर्व लोकांना सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, पण ते OBC व्यतिरिक्त दिलं जाईल आणि हा शब्द आमच्या ह्या कोणत्याच नेत्यांनी पाळला नाही. आणि मी भाजपचा शहराध्यक्ष असल्यामुळे जर भाजपचं नेते आतापर्यंत वारंवार सांगत होते की भाजपचा DNA हा OBCचा आहे आणि जर भाजपचं सरकार जर OBCवर अन्याय करत असेल तर माझ्या या शहराध्यक्ष पदावर राहण्याचा माझा नैतिक अधिकार नसून मला हा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यामुळे मी माझा राजीनामा तालुका अध्यक्ष यांना सुपूर्द करणार आहे.
मुख्य OBC जो आहे त्या OBCवर फार मोठा अन्याय त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे जी सामाजिक संरचना आहे, सामाजिक घडी आहे ती विस्कटून जाणार आहे आणि त्यामुळं या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळं आम्ही परतूर तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या, शिवसेनेच्या आणि जे जे काही राजकीय पक्ष आहेत सत्तेमध्ये त्या सर्व पक्षांच्या पदांचा राजीनामा देण्याचा संकल्प निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. मी रामप्रसाद थोरात, भारतीय जनता पक्षाचा तालुका सरचिटणीस या पदावर या ठिकाणी कार्यरत आहे आणि म्हणून मी या समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ मी माझ्या पदाचा राजीनामा या पक्षाचे तालुका अध्यक्ष यांच्याकडे सुपूर्द करून या पक्षाचा त्या ठिकाणी जाहीर निषेध नोंदवणार आहे.
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाचं समाधान करण्यात आल्याचं सरकार सांगतंय, पण ओबीसी समाजातील या अस्वस्थतेवर सरकार काय उपाय करणार ते पाहावं लागेल. जालन्याहून सुयोग खर्डेकर, Lokmat.com.